नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सकल ओबीसी बाळापूर तालुक्याच्या वतीने ओबीसी आरक्षण बचाव करिता बाळापूर तहसील कार्यालयावर मोर्चा. दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी शासनाने घेतलेला मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात सहभागी करून घेण्याचा निर्णय हा संपूर्ण ओबीसी समाजावर व भटक्या विमुक्त जमातींवर अन्याय करणारा आहे. ओबीसी समाजाला मिळालेले आरक्षण हे ऐतिहासिक, सामाजिक व शैक्षणिक मागासलेपणाच्या आधारे प्राप्त झालेले आहे. या आरक्षणात इतर समाजांचा समावेश करणे म्हणजे मूळ ओबीसी समाजाच्या हक्कांवर गदा आणणे होय. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षणाची मागणी करण्याचा पूर्ण अधिकार आहे, मात्र त्यांना ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण देणे अन्यायकारक ठरेल. यामुळे ओबीसी व भटक्या विमुक्त जातीने महाराष्ट्रामध्ये सकल ओबीसी समाजाच्या वतीने मोर्चे व आमरण उपोषण सुरू आहे. आज सकल ओबीसी बाळापूर तालुक्याच्या वतीने देखील बाळापूर पोस्ट ऑफिस ते बाळापूर तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला व बाळापूरचे तहसीलदार वैभव फरतारे यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. यावेळी माजी आमदार नारायण गव्हाणकर, माजी आमदार हरिदास भदे, अशोक मंडले, उमेश आप्पा भुसारी, मोहन धरमठोक, श्यामलाल लोध, अर्चना धनोकार, गजानन खारोडे, गजानन इंगळे, गणेश सुरजोसे, बंटी किल्लेकर, विवेक शेगोकार, जगन्नाथ रोठे, जयराम सोनोने, गणेश भाजीपाले, केशव नागपुरे, प्रमोद धनोकार, दमोदर ठाकरे, अशोक बावनथडे, नाना घनमोडे, अनिल धनोकार, श्रीकृष्ण टाकळकर, विलास इंगळे, विजय सोनटक्के, रवी वखरे, महेंद्र आप्पा लावरे, उद्धव बाकडे, अनंत वानखडे, बंडू यादगिरे, हरीश हिवळारे यांच्यासह बाळापूर तालुक्यातील शहरातील सकल ओबीसी समाज बांधव उपस्थित होते.
1 सप्टेंबरला जो GR काढला त्याच्या विरोधात सकल ओबीसी म्हणून या महाराष्ट्रभर आंदोलन चालू झालं. काही ठिकाणी उपोषण आहे, काही ठिकाणी मोर्चे आहेत, काही ठिकाणी निवेदन देणं आहे. हे महाराष्ट्रभर या ठिकाणी सुरू झालं. या महाराष्ट्रातल्या ओबीसींची एकच मागणी आहे की हा GR रद्द करावा. ओबीसी समाज हा अत्यंत छोटा आहे. या 365 जाती या महाराष्ट्रभर आहेत. यांच्यावर अन्याय होऊ नये हा त्यांना वाटते. मराठा आणखीन सकल ओबीसी यांचं कुठेही भांडण नाही. त्यांना द्यायचं असेल तर द्या, मराठ्यांना आमचं काही म्हणणं नाही. तसं EBC मधून त्यांना 10% आरक्षण आज केंद्र सरकार देते आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, मी असं म्हणतो की आणखीन त्यांना द्या, पण या ओबीसींना 32% आरक्षण आहे. या 32% फक्त 19% ओबीसींना आरक्षण आहे. त्यात म्हणजे त्यात जे आहे ते वेगळं वेगळं आंदोलन म्हणजे आरक्षण आहे, म्हणजे एकाच प्रकारचं आरक्षण आहे असं नाही. तर ओबीसींना 19%, त्या ठिकाणी VJNTना 11% आणि SCB 2% आणि त्यानंतर ST SC यांना 20%, असं हे जवळपास 52% 52% आहे आणि 10% EBC हे मराठ्यांना आरक्षण आहे. पण मला असं वाटते की या 19% जवळपास 72% जनता आहे, म्हणून यांना जर हे याच्यातून जर आरक्षण दिलं तर हा जो महाराष्ट्रातला ओबीसी आहे छोट्या मोठ्या जातीत हा विखुरला गेलेला आहे, हा या ठिकाणी निश्चितपणे त्याचं अस्तित्व ज्या महाराष्ट्रातलं खलास होणार आहे. म्हणून हा GR रद्द करा. हा कायम आमचा ओबीसीसाठी हे 19% आरक्षण कुठे ढवळाढवळ करू नका. कारण ज्या हे आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समिती बनली त्यावेळेस याची सर्वांची वाटणी केली होती आणि त्यानंतर VP Singh असताना या आरक्षण या ठिकाणी लागू झालं होतं. पण मला असं वाटतं की काही विषय उकरून हे या ठिकाणी आता 1 सप्टेंबरला GR निघाला, याच्यात मतांतर असू शकतात, पण एकच मत असं आहे की जो सकल ओबीसी आहे, आम्ही कोण्या जातीचे कोण्या पक्षाच्या हे आम्ही कधी सांगणार नाही, हे आम्हाला सांगण्याची गरज नाही. आम्ही या महाराष्ट्रात सकल ओबीसी म्हणून सर्वजण काम करतोय. या छोटे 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 मोठे समाज याच्यात आहेत, म्हणून हे आरक्षण कायम ठेवावं, हे एवढी आमची या ठिकाणी मागणी आहे. म्हणून आपल्या या बाळापूरचे तहसीलदार फडतरे साहेब यांना आम्ही निवेदनाच्या माध्यमातून हे अवगत केलेलं आहे. आमचं म्हणणं हे राज्याच्या राज्यपालापर्यंत, राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत, जे सामाजिक न्यायमंत्री असतील त्यांच्यापर्यंत हे पोहोचवण्याचं काम आपण करावं, ही या ठिकाणी विनंती करण्यासाठी आम्ही आलो.
मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जो खटाटोप या ठिकाणी सरकारचा चाललेला आहे, हा खऱ्या ओबीसीच्या आरक्षणावर गदा आणणारा, अन्याय करणारा आहे आणि त्याला विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी बाळापूर तहसीलवर हा खऱ्या ओबीसीचा मोर्चा या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून तहसीलदाराला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे आणि तहसीलदाराला आमचं म्हणणं या ठिकाणी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांचं जे हे चाललेलं आहे ते कळतच नाही काय चाललं तर कोणाला या महाराष्ट्रातल्या जनतेला. एकीकडे सांगतात की आम्ही मराठ्यांना आरक्षण दिलं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं दिलं, सर्व मराठा खुश. आणि दुसरीकडे सांगतात की आम्ही या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला नाही. पण खरं आहे काय हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळू द्या खरं काय, तू दोन पैकी खरं कोणचं आहे? कुठलं तरी एक खरं असलं पाहिजे, एक खोटं असलं पाहिजे.
त्या GR मधला पात्र हा शब्द गाळण्यात आला. जे लोक या ठिकाणी आरक्षणासाठी पात्र असतात, निकष पूर्ण करतात, त्यांनाच या ठिकाणी आरक्षण मिळते, प्रमाणपत्र मिळतात. जर तो शब्द पात्र हा शब्द काढला तर अपात्र लोकांना सुद्धा या ठिकाणी ते सर्टिफिकेट ओबीसीचे दिले पाहिजे, असा संकेत या ठिकाणी आहे.
त्याले थांबाव, शांत करायचं.
मग हा इतर समाजासाठी हा कायदा लागू होणार आहे का? हा नियम लागू होणार आहे का? महाराष्ट्रात अनेक समाज या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आरक्षण घेतात, त्यांना वेगळे वेगळे आपण या ठिकाणी कागदपत्र मागतो, निकषात बसला तर त्यांना देतो.
ए बाबा.
बंद करा दे. त्यांना निकषात बसलं तरच आपण या ठिकाणी प्रमाणपत्र देतो, व्हॅलिडिटी देतो. मग हे सगळ्या लोकांना या ठिकाणी ज्यांच्याकडे कागदपत्र नाहीत, मग SC ST ST असतील, ST असतील, इतर OBC असतील, भटके मुक्त असतील, SBC असतील, यांच्याकडे जर काही कागदपत्र नसले, ते पात्र नसले तरी त्यांना तुम्ही या ठिकाणी प्रमाणपत्र देणार का?
त्याले बंद करायला लावा ते mic. आज जा.
हा संभ्रम निर्माण करणारा या ठिकाणी सगळा प्रकार चाललेला आहे. आणि म्हणून शासनानं जे चालवलेलं आहे ते या ठिकाणी या राज्यासाठी घातक आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावून या सरकारला काय मिळवायचं आहे, ही आमची या ठिकाणी आज शासनावर आरोप आहे. आणि म्हणून हे सगळं थांबवलं पाहिजे. खऱ्या ओबीसीवर अन्याय होऊ नये ही आमची खरी मागणी आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या, आम्ही काही म्हणत नाही. 100% आरक्षण या ठिकाणी आपण जर समजलं तर आम्हाला 50% का देता? वरच्या 50% या ठिकाणी द्या ना काही लोकांना. आमची खरी मागणी आहे याच्या पुढच्या काळामध्ये की 50% आरक्षणाची जे मर्यादा आहे ते काढून टाका आणि जे जे समाज या ठिकाणी आता आरक्षण मागतात त्यांना या ठिकाणी उरलेल्या 50% किंवा ते 50% अट रद्द झाल्यानंतर सगळ्यांना त्या ठिकाणी त्यांच्या संख्येच्या प्रमाणात तुम्ही आरक्षण द्या, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि खऱ्या ओबीसीवर अन्याय होऊ नये ही सुद्धा आम्ही या ठिकाणी या निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. आणि आमची जी मागणी आहे ही 50% अट काढा, जात न्याय जनगणना तातडीनं करा आणि सगळ्यांना या ठिकाणी आरक्षण देण्याची ज्यांची ज्यांची मागणी आहे त्यांना आरक्षण द्या, ही आमची या ठिकाणी आता पुढच्या काळामध्ये मागणी राहणार आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.